मुंब्रा विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. आव्हाड यांच्या या विजयामुळे मुंब्रा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या मतदारसंघात विकास कामं, सामाजिक न्यायासाठी झगडणं आणि प्रभावी नेतृत्व यामुळे आपली छाप कायम ठेवली होती. यावेळीही मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवलंय. आव्हाड यांच्या समर्थकांनी मोठ्या जल्लोषात हा विजय साजरा केला. ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत संपूर्ण मुंब्रा परिसर जल्लोषात न्हालेला दिसला. या विजयासाठी आव्हाड यांनी मुंब्रा मतदारांचे आभार मानले असून विकास कामांचा धडाका कायम ठेवण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळेला दिलं.
एकूणच संशयास्पद आहे. सगळेच मोठे नेते एकत्र हरवले जात आहेत. हे सगळं संशयास्पद आहे.
1 लाखाहून अधिक मतांनी विजय मिळतोय. सरकार श्रेय कोणाचं आहे? सर्व श्रेय कोणाचं आहे?
जनतेचं.
1 लाखाहून अधिक मतं मिळत आहेत आणि तुम्ही विजय होत आहे. लाखभराचा लीड आहे. काय सांगाल कार्यकर्त्यांना, काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, अलायन्स म्हणजे समाजवादी पक्ष असो, काँग्रेस पक्ष असो, शिवसेना असो, आप असो, सगळ्यांनी जी काय मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी जे मन मिळून मन लावून 12-12, 14-14, 18-18 तास काम केलं, त्याचं हे रिझल्ट आहे.
पण महाविकास आघाडीतल्या इतर काही नेत्यांचा पराभव होतो, तर मग पराभवाच्या छायेत आहेत काय? काय वाटतं?
मला माझ्या अंदाजाने हा सगळा EVMचा खेळ आहे, बाकी काही नाही.
Thank you.
Hello.